नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, व्हिडिओचं शीर्षक तुम्ही वाचलं असेल आणि ते वाचून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल. दैनिक सामनाने आज शरद पवारांना धू धू धुतलं म्हणजे काय? शरद पवारांना दैनिक सामना कसा धुवू शकतो? कारण या शरद पवारांची एक मोठी मुलाखत या दैनिक सामनात प्रसिद्ध झाली होती. तसं शरद पवारांची मुलाखत अन्य वर्तमानपत्रातही वारंवार येत असते, पण दैनिक सामनात आली आणि तो एक इतिहास होता. कारण मित्रांनो, आतापर्यंत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीशिवाय कोणतीही मुलाखत दैनिक सामनामध्ये छापली गेली नव्हती. sharadpawar यांनी महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि त्यातही उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवले आणि त्यामुळे शरद पवारांची ती मुलाखत प्रसिद्ध झाली होती. अशा दैनिक सामनामधून उबाठा सेनेने खुद्द शरद पवारांना धू धू धुतले याचा अर्थ काय? मंडळी, तुम्ही ऐकताय, तुम्ही वाचलंय, थंबनेल वाचलंय, ते अगदी बरोबर आहे. आज मित्रांनो, दैनिक सामनामध्ये मधून उबाठा सेनेने अदानी आणि भाजपवर जोरदार टीका केली. इतकंच नाही मित्रांनो, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना दैनिक सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय की अदानींचे एजंट हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आहेत. आता मित्रांनो, अदानींचे एजंट हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अदानींचे एजंट आहेत. आता एक लक्षात घ्या की एकनाथ शिंदे हे कधी वैयक्तिकरित्या अदानी यांना भेटले आहेत का? तसा फोटो प्रसिद्ध झाला आहे का? तर नाही झाले. अदानी हे मातोश्रीवर गेले होते, उद्धव ठाकरे यांना भेटले होते. तसंच अदानी आणि sharadpawar यांचे जे संबंध आहेत हे काही लपून राहिलेले नाही आहेत. अदानी वारंवार शरद पवारांच्या घरी जातात. sharadpawar यांचे नातू रोहित पवार हे अनेक वेळा अदानींच्या कारचं सारथ्य करतात, हे आपण वारंवार बघितलंय. इतकंच काय मित्रांनो, तर बारामतीमध्ये काही जे टेक्निकल कॉलेज सुरू होत आहे त्यासाठी अदानींनी पंचवीस कोटी रुपयाची मदत केली आहे आणि त्याची जाहीर वाच्यता sharadpawar यांनी केली होती मध्यंतरी. तर अशा प्रकारे मित्रांनो, अदानी आणि sharadpawar यांचे मधुर संबंध आहेत.
दैनिक सामना ने आज मुख्यमंत्र्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून थेट आपलेच गुरु शरद पवार यांच्यावर गोळीबार केलेला आहे. मुख्यमंत्री पदावर बसलेली व्यक्ती ही अदानींची एजंट आहे हे सांगताना दैनिक सामनाला शरद पवार हेही हे देखील अदानींचे एजंट आहेत असं म्हणायचं आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण शरद पवार आणि अदानी यांचे संबंध अतिशय मधुर आहेत आणि ज्यांचे ज्यांचे अदानी यांच्या सोबतचे संबंध मधुर आहेत ते अदानींचे एजंट आहेत असं मी नाही तर खुद्द दैनिक सामना सांगतंय. मग प्रश्न निर्माण होतो, अदानी मध्यंतरी मातोश्रीवर जाऊन आले त्यावेळेस मातोश्रीवरचे लोक, नेते मंडळी हे अदानींचे एजंट होते का, हाही प्रश्न आहे. दैनिक सामना आपल्या अग्रलेखात पुढे म्हणतो की भाजपने अदानींचे पैसे घेऊन राज्यातलं मविआचं सरकार पाडलं. आता हा एक मोठा गंभीर आरोप आहे मित्रांनो. अदानींचे पैसे घेऊन जर भाजपने मविआचं सरकार पाडलं असेल तर त्याचा मोठा दोष हा थेट शरद पवारांकडे जातोय. कारण मित्रांनो, शरद पवार आणि अदानी यांचे संबंध आहेत, कोणी किती पैसे काय दिले हे शरद पवार यांना माहित आहे आणि अदानींचे पैसे घेऊन राज्यातलं मविआचं सरकार पाडण्याचा प्रयत्न भाजप करतंय हे शरद पवार यांना अगोदरच उमजायला पाहिजे होतं आणि ते त्यांना कळायला पाहिजे होतं. ते कळलं होतं का? आणि जर कळलं होतं तर त्यांनी शरद पवार यांनी स्थापन केलेलं मविआचं सरकार वाचवण्यासाठी प्रयत्न का केले नाहीत? कारण मोदी हे तर नंतर पिक्चर मध्ये आले मित्रांनो. शरद पवार आणि अदानी यांचे संबंध खूप अगोदरचे आहेत आणि हे मी नाही तर खुद्द शरद पवार यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे. शरद पवार यांना यांनी सांगितलंय की अदानी कसे शून्यातून वरती आले, कसे मोठे झाले. मोदी केंद्रात पंतप्रधान होण्यापूर्वीपासून अदानी आणि पवार यांचे संबंध आहेत आणि त्यामुळे जर अदानी हे मुख्यमंत्र्यांचे एजंट असतील तर ते किती मोठ्या प्रमाणात शरद पवारांचे एजंट असायला नको का, हा खरा प्रश्न आहे. आणि ते मित्रांनो दैनिक सामनामध्ये थेट लिहिता येत नाही.
थेट बोलता येत नाही आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांवर गोळी डागून ती गोळी थेट शरद पवारांपर्यंत जाईल याची तजबीज करण्यात आलेली आहे. याची तजबीज करण्यात आली. अदानींच्या पैशाने जर मविआचं सरकार कोसळणार होतं तर शरद पवार यांनी प्रयत्न केले नाहीत, म्हणजे थोडक्यात शरद पवार यांनीच मविआचं सरकार पाडलं हे दैनिक सामनाला म्हणजे उबाठा सेनेला सांगायचं, पण ते थेट सांगता येत नाही. त्यामुळे आरोपाच्या माध्यमातून आज दैनिक सामना यांनी थेट शरद पवार यांना धुधू धुतलंय, अगदी धुधू धुतलंय मित्रांनो. पण त्यासाठी बिटवीन the lines वाचण्याची गरज आहे. अदानी आणि शरद पवार यांचे संबंध हे याबद्दल थेट बोलता येत नाही, मग मुख्यमंत्र्यांना अदानींचं एजंट ठरवा, भाजपला अदानींचं एजंट ठरवा आणि त्या माध्यमातून थेट शरद शरद पवारांना शरद संधान करा, हे दैनिक सामनाने केले, हे दैनिक सामनाने केलंय मित्रांनो आज. आणि ती खरी मोठी गोष्ट आहे. मंडळी, आपल्याला माहिती आहे की शरद पवार यांनीच मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे यांना बसवलं, पण ती आपली चूक झाली असं शरद पवार म्हणू शकत नव्हते. आणि त्यामुळे मित्रांनो, लोक माझ्या सांगाती हे शरद पवारांचं आत्मचरित्र, त्या आत्मचरित्रात काही पानं नवीन जोडून त्यांनी मुख्यमंत्री पदी त्यात राहिलेल्या उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे अडीच वर्षात अडीच दिवसच मुख्य मंत्रालयात आले हे त्यांनी तिथे सांगून टाकलं. थेट कलुषण म्हणजे दोष नको, मन कलुषित व्हायला नको म्हणून शरद पवारांनी तो मार्ग स्वीकारला. आता त्याचा बदला उबाठा सेनेकडून कधीतरी घेतला जाणार की नाही मित्रांनो? आणि तो बदला उबाठा सेनेने आज दैनिक सामनातल्या अग्रलेखामार्फत केला. पण थेट पवारांना बोलू शकत नाही आणि त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एजंट ठरवलं का? कारण त्यांनी धारावीचा प्रकल्प हा अदानींना दिला असा आरोप आहे उबाठा सेनेचा.
मंडळी, तिथे निविदा काढण्यात आल्या होत्या आणि त्या निविदांच्या माध्यमातून म्हणजे नियमाला अनुसरून, पुन्हा हे नियम कोणी तयार केले होते तर महाविकास आघाडी सरकारने, म्हणजे उबाठा सेनेचं जे सरकार होतं त्यांनीच तयार केले होते. त्या माध्यमातून अदानींना धारावीचं कंत्राट मिळालं. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एजंट ठरवण्यात आलं. मग सगळ्यात मोठे एजंट सूचित करायचं होतं आणि ते सूचित करणं आज दैनिक सामनाने केलेलं आहे. मंडळी, आहे की नाही गंमत? आता अशा अनेक गोष्टी हळूहळू पुढे येतील, कारण आता लोकसभा निवडणूक पुढे जवळ येते आणि जागा वाटपाचा तिढा कायम, त्यातून एकमेकांवर शरसंधान केलं जाईल आणि आपण मात्र ही मजा बघत राहायची. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.